सध्या विधानसभेचं वारं वाहत आहे. नुसतं वाहत आहे असं नाही, तर चक्री वादळासारखं वाहत आहे. आता महायुतीमध्ये तीन प्रमुख पक्ष आहेत. महाविकास आघाडीमध्ये देखील तीन प्रमुख पक्ष आहेत. या सगळ्या पक्षातील नेत्यांना आमदार होण्याची इच्छा आहे. आमदार होण्याची इच्छा होती म्हणूनच अनेकांनी लोकसभेला दारोदार जात आपल्या प्रचाराची त्यावेळेस रंगीत तालीम केली. आता गोची पुढं आहे. तीन पक्ष असल्यानं तिघांपैकी कुणाला तरी एकालाच तिकीट मिळेल. मग बाकीच्या दोघांनी करायचं काय? पक्षाची इमाने इतबारे केलेली सेवा फळाला येणार कशी? शांत बसायचं म्हटलं तर कार्यकर्ते ऐकणार कसे? शिवाय ज्याला आतापर्यंत विरोध केला त्याचाच प्रचार कसा करायचा? त्यामुळेच यंदा एकेका मतदारसंघामध्ये चौरंगी, पंचरंगी, तिरंगी अशा निवडणुकी होण्याची शक्यता पाहायला मिळणार आहे. ही स्थिती अकोले तालुक्यात देखील आहे. या ठिकाणी देखील तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे. सध्या अकोले मतदारसंघातलं वातावरण कसं आहे? कोणते तीन उमेदवार हे एकमेकांना येथे टक्कर देतील? या तिघांपैकी या ठिकाणी कोण विजयी होऊ शकतं? याच विषयाचा हा एक सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी विजय गोबरे आणि आपण पाहत आहात charchahonarach हे युट्यूब चॅनल. मित्रांनो, अकोले तालुक्यामध्ये, अकोले मतदारसंघामध्ये अजितदादा गटाचे डॉक्टर kiranlahamate हे विद्यमान आमदार आहेत. ते स्टँडिंग आमदार असल्यानं यावेळी त्यांनाच तिकीट मिळण्याच्या चर्चा आहे. दुसरीकडे भाजपचे माजी आमदार vaibhavpichad हे देखील इथून इच्छुक आहेत. काही दिवसांपूर्वी त्यांनी आपल्या समर्थकांचा मेळावा घेत पक्ष कोणताही असो आपण लढणारच असं सांगून टाकलं. शिवाय लहामटेंचा प्रचार करणार नसल्याचंही रोखठोक बोलून दाखवलं. म्हणजेच या मतदारसंघातही भाजपमध्ये बंडखोरी किंवा फाटाफूट होण्याची शक्यता वाढली आहे. तसंच शरद पवार गटामध्ये पिचड जातील अशी एक शक्यता मध्यंतरी वर्तवली जात होती. परंतु नुकत्याच अकोलेमध्ये झालेल्या मेळाव्यात ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी अकोलेमध्ये amitbhangare यांचं नाव विधानसभेसाठी जाहीर करून टाकलं. त्यामुळे पिचड आता काय करणार हा देखील मोठा प्रश्न आहे. त्यामुळे सध्या ते अपक्ष उभे राहतील अशी चर्चा आहे. दरम्यान एक चर्चा अशी देखील होती की अकोलेची जागा ही महायुतीमध्ये भाजपला सुटेल तर श्रीगोंदेची जागा अजित पवार गटाला सुटेल. असं जरी झालं तर मग पिचड यांची उमेदवारी भाजपकडून फिक्स होईल, परंतु मग आमदार लहामटे यांची मात्र गोची होईल. तीही शांत बसतील असं वाटत नाही. म्हणजे काही जरी झालं तरी येथे तिरंगी लढत होईल असे चित्र सध्या आहे. kiranlahamate यांच्या बाबतीत जर पाहिलं तर मागील पाच वर्षात त्यांनी अनेक विकास कामं केली आहेत. अनेक गावांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये, नागरिकांमध्ये जात त्यांनी आपली नाळ भक्कम केली. दुसरीकडे पिचड कुटुंबीय, तर पिचड कुटुंबीय मागील अनेक वर्षांपासून अकोलेमध्ये असणारे एक मोठं वर्चस्व आहे, मोठं प्रस्थ आहे. अनेक वर्ष ते सत्तेत होते. येथे त्यांनी देखील अनेक विकास कामे मार्गी लावले, त्यामुळे त्यांना मानणारा वर्ग देखील मोठा आहे. तिसरीकडे amitbhangare यांचं युवा नेतृत्व व त्यांच्या कुटुंबियांचं अकोलेमध्ये असणारे राजकीय कामकाज हे सगळं समोर असणार आहे. त्यामुळे लढत ही एकांगी होणार नाही हे तितकंच खरं. मित्रांनो, तिरंगी लढत झाली तर कोण विजयी होईल, तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.